विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला प्रमेय शिकायचं आहे. प्रमेय दिलेलं आहे बघा, वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून वर्तुळास काढलेल्या स्पर्शिका खंडाची लांबी समान असते. आकृतीमध्ये आपल्याला वर्तुळ दिलेलं आहे, ए केंद्र असलेलं वर्तुळ आणि त्या वर्तुळाच्या बाहेर डी बिंदू आहे आणि या डी बिंदूतून वर्तुळाला दोन स्पर्शिका काढलेल्या आहेत, रेख डी पी आणि रेख डी क्यू या वर्तुळाच्या बाह्यबिंदू डीमधून काढलेल्या स्पर्शिका आहेत. आपल्याला प्रमेयामध्ये काय सिद्ध करायचं आहे की वर्तुळाच्या बाह्य बा बिंदूतून वर्तुळास काढलेल्या स्पर्शिका खंडांची लांबी समान असते. म्हणजे रेख डी पी आणि रेख डी क्यू आपल्याला समान दाखवायचे, म्हणजे कॉन्ग्रंट दाखवायचे किंवा एकरूप दाखवायचे आहेत. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला त्रिकोण जो दिलेले आहेत आकृतीमध्ये दोन त्रिकोण तयार होतात, त्रिकोण पी ए डी आणि त्रिकोण क्यू ए डी. त्रिकोण बघा पी ए डी आणि दुसरा त्रिकोण क्यू ए डी. आता या दोन त्रिकोणामध्ये आपल्याला एकरूप घटक दाखवायचे आहेत. कुठले घटक एकरूप असतील तर त्या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल की वर्तुळाच्या दोन एकाच वर्तुळाच्या त्रिज्या या एकरूप असतात आणि म्हणून रेख ए पी आणि रेख ए क्यू किंवा रेख क्यू ए आणि रेख पी ए हे एकरूप आहेत आपल्याला असं म्हणता येईल. आणि दुसरा घटक कोणता एकरूप असेल तर त्याच्यामध्ये जी कॉमन साईड आहे म्हणजे सामायिक बाजू आहे, रेख ए डी ही सामायिक बाजू आहे. त्याचप्रमाणे आपण एक प्रमेय शिकलोय बघा, वर्तुळाच्या वर्तुळाची स्पर्शिका ही स्पर्शबिंदूतून काढलेल्या त्रिज्येला लंब असते. म्हणजेच या ठिकाणी रेख डी पी ही लंबरूप आहे रेख ए पीला. वर्तुळाची स्पर्शिका ही स्पर्शबिंदूतून काढलेल्या त्रिज्येला लंब असते. त्याचप्रमाणे आपल्याला असं म्हणता येईल रेख डी क्यू ही ए क्यूला लंबरूप आहे. म्हणजे या ठिकाणी जे दोन त्रिकोण तयार होतात, त्रिकोण पी ए डी आणि त्रिकोण क्यू ए डी हे दोन्ही काय आहेत, काटकोन त्रिकोण आहेत. आता आपल्याला असं म्हणता येईल त्रिकोण डी डी ए पी व त्रिकोण डी ए क्यूमध्ये. ठीक आहे, आता यामध्ये एकरूप घटक लिहू आपण, रेख ए पी किंवा रेख पी ए म्हणू, रेख पी ए एकरूप रेख क्यू ए.
एकाच वर्तुळाच्या त्रिज्या असल्यामुळे हे दोन्ही रेषाखंड कसे आहेत? एकरूप आहे, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. त्याचप्रमाणे रेख डी ए एकरूप रेख डी ए ही काय आहे त्यांची सामायिक बाजू, दोन त्रिकोणामधली सामायिक बाजू, रेख ए डी म्हणा किंवा रेख डी ए म्हणा एकच आहे, सामायिक बाजू. आणि त्याचप्रमाणे दिलेले जे दोन्ही त्रिकोण आहेत ते काटकोन त्रिकोण आहेत आपल्याला असं म्हणता येईल. आणि म्हणून आपण असं म्हणू रेख किंवा अँगल ए पी डी बरोबर कोन ए क्यू डी बरोबर नव्वद अंश. याला कारण देऊ आपण स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. वर्तुळाच्या स्पर्शिका स्पर्शिका त्रिज्या प्रमेयानुसार आपल्याला असं म्हणता येईल रेख कोन ए पी डी एकरूप कोन A Q D A Q D बरोबर नव्वद अंश. आणि म्हणून या ठिकाणी जे दोन्ही त्रिकोण आहेत ते एकरूप आहेत. त्रिकोण डी ए पी एकरूप त्रिकोण डी ए क्यू, कारण कर्णभुजा प्रमेय. या ठिकाणी रेख ए डी जो आहे हा दोन्ही त्रिकोणाचा सामायिक कर्ण आहे. एक कर्ण आणि एक भुजा एकरूप आहे. दुसऱ्या त्रिकोणामध्ये सुद्धा कर्ण आणि एक भुजा ए क्यू, दोन्ही त्रिज्या आणि कर्ण म्हणजे सामायिक बाजू जी आहे तो कर्ण आहे. आणि म्हणून कर्णभुजा प्रमेयानुसार त्रिकोण डी ए पी एकरूप त्रिकोण डी ए क्यू. मग एकरूप त्रिकोण जर असतील तर त्या एकरूप त्रिकोणाचे संगत बाजू जे आहेत किंवा संगत कोन जे आहेत ते एकरूप असतात. आपल्याला या ठिकाणी दाखवायचं आहे रेख डी पी एकरूप रेख डी क्यू, याला कारण एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. याप्रमाणे आपल्याला प्रमेय इथं सिद्ध होतं की वर्तुळाच्या बाह्य बिंदूतून वर्तुळास काढलेल्या स्पर्शिकाखंडांची लांबी ही समान असते, म्हणजे ते स्पर्शिकाखंड एकरूप असतात. रेख डी पी एकरूप रेख डी क्यू.